नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता लग्न सराई आहे, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये नऊवारीवरती 20% ऑफची ऑफर चालू आहे. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी राजलक्ष्मी पॅटर्न असलेली रेडी टू वेअर नऊवारी वेअर केली आहे. तुम्ही कलर पाहू शकताय, खूप सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये खूप सुंदर असा पॅरेट ग्रीन कलर आहे. अतिशय सुंदर असं मुनिया प्रिंटिंग आपण त्याच्यावरती आपल्याला दिसतंय. तुम्ही पदरही पाहू शकताय, कॉन्ट्रास्टमध्ये पदर दिलेला आहे, येलो कलरचा पदर आहे आणि त्याच्यावरती आपल्याला छान असं वर्क पाहायला मिळतंय. अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन आपण म्हणू शकतो की स्काय ब्ल्यू कलरला पॅरेट ग्रीन कलरची बॉर्डर आणि येलो कलरचा पदर दिलेला आहे. या नऊवारीची किंमत जरी 7000 असली तरी आता 20% ऑफच्या ऑफरमध्ये ही नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त 5600ला मिळणार आहे. हा यातला एक रंग झाला, यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा वाईन कलर आणि त्याला सुद्धा आपण पाहू शकतोय की येलो कलरचा पदर दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा ब्ल्यू कलर आणि त्याला पण येलो कलरचा छान असा पदर दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पिंक कलर आणि त्याचाही आपण कॉन्ट्रास्ट पदर बघू शकतोय, मोरपिसी कलरचा पदर आहे. याचा नेक्स्ट कलर आहे छान असा ग्रीन कलर आणि त्याला पण कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलरची बॉर्डर आणि पदर दिलेला आहे. तुम्ही या नऊवारीचा बॅक तर पाहूच शकताय, फ्रंट पाहू शकताय आणि बॅकही पाहू शकताय. अतिशय सुंदर अशी स्टिचिंग आहे, रेडी टू वेअर आहे, त्याच्यामुळे नेसायचं कुठेही टेन्शन नाही आहे. तेव्हा नारी सारीजला या लग्न सराईला किंवा जे काही फंक्शन्स आहेत त्यासाठी नक्की व्हिजिट करा, कारण की काठपदरांच्या साड्यांवरती 50% आणि नऊवारीवरती 20% ऑफची ऑफर चालू आहे. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीला व्हिजिट करा. अशा सुंदर नऊवाऱ्यांची, रेडी टू वेअर नऊवारीची स्वतःसाठी, तुमच्या फॅमिलीसाठी आणि स्पेशली ब्राईडसाठी शॉपिंग करा आणि सुंदर दिसा.